डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. पुणे येथील हडपसरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर काही समाजकंटकांच्या वतीनं दगडफेक केली गेली. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याच्या निषेधार्थ सकल हिंदू समाज आणि हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं राज्यभर रास्ता रोको आंदोलन केलं जात आहे. तर कोपरगाव शहरातील साईबाबा कॉर्नर या ठिकाणी आज सकाळी नगर मनमाड महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केलं गेलं. राष्ट्रपुरुषांच्या पुतळ्यांची विटंबना पुन्हा होऊ नये यासाठी राष्ट्रपुरुष आणि राष्ट्रप्रतीके यांचा अपमान करून सामाजिक शांतता आणि सुरक्षा धोक्यात आणणाऱ्या गुन्हेगारांवर 10 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा देणारा कायदा पारित करावा अशी मागणी हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं केली गेली आहे.
सकल हिंदू समाजाच्या वतीनं नगर मनमाड रस्त्यावर रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. आज महाराष्ट्र राज्याचं अधिवेशन त्या ठिकाणी चालू आहे आणि पुण्याच्या हडपसर येथे छत्रपती शिवाजी महाराजांची विटंबना त्या ठिकाणी झालेली आहे. या विटंबनेचा निषेध करून या ठिकाणी आम्ही आज रस्ता रोको केला आणि महाराष्ट्र सरकारने कुठंतरी आता जे आमचे महापुरुष आहेत यांच्या पुतळ्याचं संरक्षण म्हणून या ठिकाणी कायदा कडक केला पाहिजे, जेणेकरून या आरोपींची हिंमत होणार नाही की आमच्या महापुरुषांच्या पुतळ्यांची विटंबना करण्याची. या मागणीसाठी आज आम्ही या ठिकाणी नगर मनमाड रस्ता या ठिकाणी आंदोलन केलं आणि महाराष्ट्र सरकारला जाग आणण्यासाठी की तो कायदा अतिशय कडक करावा, त्या कायद्यान्वये किमान 10 वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा जो कोणी असेल त्याला त्या ठिकाणी करावी, जेणेकरून आमच्या पोलीस बांधवांचं काम सुद्धा हलकं होईल. कारण आमच्या पोलीस बांधवांना सुद्धा त्या घटनेचा तपास करता करता 2-4 वर्ष लागून जातात आणि तो आरोपी अल्लाद सुटून जातो. म्हणून या ठिकाणी महाराष्ट्र सरकारला जाग आणण्यासाठी आज हा रस्ता रोको केलेला आहे. आणि महाराष्ट्र सरकारला आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी या ठिकाणी विनंती करतो की आता महाराष्ट्रात हे कायदे तुम्ही कडक करा आणि या ठिकाणी कायदे कडक केल्यानंतर कुठेही जाती जातीमध्ये तणाव निर्माण होणार नाही, म्हणून आपण याची दक्षता घ्यावी.
यावेळी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. तर सकल हिंदू समाजाच्या वतीनं तहसीलदारांना निवेदनही दिलं गेलं. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Kopargaon.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.